लोकसभेला कुणाला पाडायचं हे तुम्ही ठरवा असं म्हणणारे जरांगे पाटील आता थेट काहींची नावं घेत पाडायचं सांगू लागले. फडणवीस, भुजबळ, मुंडे, दरेकर, राणे, लाड, दानवे, वडेट्टीवार, महाजनांसह अनेक नेत्यांना जरांगे पाटलांनी अंगावर घेतलंय. विधानसभेमध्ये जरांगे पाटलांचा नवीन प्लॅन नेमका काय आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
अ झालं का नाही आता टाईट घंट्यात वया टणटडा. कुठंच जायला भेट नाही manoj jarange, कुठंच.
अंतरवली सराटी नावाचं एक गाव, एक व्यक्ती जो सातत्यानं काही वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठवाड्यात आंदोलन करत आहे. शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाच्या ठिकाणी अचानक दगडफेक, लाठीचार्ज होतो आणि चर्चेत नसणारं हे आंदोलन राज्यभर गाजतं, पुढे चालून देशभर सुद्धा गाजतं. manoj jarange patil नावाचा व्यक्ती चर्चेत येतो. आधी लोकसभेला जरांगे फॅक्टरचा दणका काही नेत्यांना बसला, तसाच काही पक्षांना सुद्धा बसला. आता विधानसभेला देखील हा फॅक्टर अनेकांना धडकी भरवतोय. जरांगे पाटलांचं आता जवळपास ठरलंय. विधानसभेला त्यांची तयारी सुद्धा जोरदार सुरू झाली आहे. ही तयारी कशी आहे, विधानसभेला मराठा फॅक्टर कसा चालणार आणि जरांगेंमुळे कुणाला फायदा आणि कुणाला झटका बसणार, या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकायचं काम करू. लोकसभेला कुणाला पाडायचं हे तुम्ही ठरवा म्हणणारे जरांगे पाटील आता थेट काहींची नावं घेत त्यांना पाडायचं सांगू लागलेत. फडणवीस, भुजबळ, मुंडे, दरेकर, राणे, लाड, दानवे, वडेट्टीवार, महाजनांसह अनेक नेत्यांना थेट जरांगे पाटलांनी अंगावर घेतल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभेला जरांगे पाटलांची लाईन वेगळी होती आणि आता विधानसभेला मात्र वेगळी लाईन पाहायला मिळते. यात बराचसा फरक जाणवतोय. मराठा आरक्षणासाठी सुरुवातीची जरांगे पाटलांची मागणी होती, मात्र आरक्षण मिळालं नाही आणि त्याच्यामुळे राजकीय भूमिका जरांगे पाटलांनी घेतल्याचं सांगितलं जात आहे. बराचसा या सगळ्या गोष्टींमध्ये फरक झालाय. जरांगे पाटील सांगतायत की आम्हाला आरक्षण द्या, आम्ही राजकारणात अजिबात पडत नाही, मात्र जर आरक्षण दिलं नाही तर आम्हाला राजकीय भूमिका घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि याच विषयाला पुढे मांडत जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी केल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे.
आणि महाराष्ट्रातल्या नेत्याला आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो, दुसऱ्यासाठी जातीच्या विरोधात जाऊ नका. हा, तुमच्यावर लय भयानक वेळ येईल मग नंतर, कारण तुमच्या डोळ्यात तापमान होऊ देऊ नका जातीचं.
आणि या सगळ्या गोष्टींची सुरुवात सुद्धा झालेली पाहायला मिळते. मराठा आरक्षणासंदर्भात बोलणारे जरांगे पाटील आता हळूहळू वेगवेगळ्या विषयांना सुद्धा कव्हर करताना पाहायला मिळतात. प्रत्येक विषयावरती आता जरांगे पाटील बोलताना पाहायला मिळतात. बांगलादेशामधील अस्थिरता, आंतरराष्ट्रीय प्रश्नावर सुद्धा जरांगे पाटलांचे स्टेटमेंट सध्या आल्याचे पाहायला मिळते. एवढंच काय तर त्यांची विधानं सध्याची जी आहेत तर ती वेगवेगळ्या मुद्द्यांवरती येत आहेत. मुद्द्यांवरती धडाधडा जरांगे पाटील आता बोलतायत. मराठवाड्यात पावसानं हाहाकार केला, त्यानंतर जरांगे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. तिथं जाऊन त्यांनी धनंजय मुंडेंना फोन केला, सरसकट मदतीचं आश्वासन सुद्धा कृषी मंत्र्यांकडनं जरांगे पाटलांनी घेतलंय आणि सरकारला इशारा सुद्धा दिला. नंतर त्यांनी रोज ज्यांच्यावर टीका करतात अशा फडणवीसांनाही बोलून घेतलं. अशा पद्धतीच्या बातम्या समोर येत आहेत. शेतकऱ्यांच्या विषयाच्या माध्यमातून चर्चेची दारं उघडी केली आहेत. एखाद्या मातब्बर नेत्यासारखं त्यांनी विधानसभेला इच्छुकांचे अर्ज सुद्धा मागवले आहेत आणि बरेच अर्ज जरांगे पाटलांकडे आले आहेत. इच्छुक उमेदवारांची नावं आले आहेत, त्यांचा डाटा सुद्धा आलाय. त्यांनी आव्हान केल्यानंतर अनेक लोकांनी जरांगे पाटलांचा भेटण्यासाठी हजेरी लावली होती. अनेक इच्छुक उमेदवारांचा पाऊस पडला होता. त्यानंतर आता घोंगडी बैठक जरांगे पाटलांची सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हा खऱ्या अर्थानं मुख्य मागणी जरांगे पाटील घेऊन जात होते. मात्र आरक्षण दिलं नाही किंवा कोणताही सकारात्मक प्रतिसाद आला नाही आणि त्यामुळे जरांगे पाटलांनी आता विधानसभेच्या माध्यमातून मैदानात उतरवण्याचं ठरवलंय.
आणि कोणी धमकी फमकी द्यायची काही गरज नाही. निवडणूक होऊ द्या, निवडणूक झाल्यावर बघू. काय बघत नाही तुम्ही आमचं. साडेसहा लाख एकटेच येत बीडात आम्ही.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुद्धा पोटतिडकीनं जरांगे पाटील आता बोलू लागलेत आणि मुलांच्या नोकरीचे प्रश्न असतील, ऍडमिशनच्या समस्या असतील, या देखील जरांगे पाटील याच्यावर भाष्य करताना पाहायला मिळतात. वीज द्या मराठवाड्याला आणि विदर्भाला पाणी द्या असं देखील जरांगे पाटील बोलू लागले आहेत. लाडक्या बहिणीला पैसे भेटले पण दाजीचं काय, सगळे दाजी आणि भाचे घेऊन तिकडे येणार आहे असं म्हणत ते सरकारला चिमटे घेऊ लागलेत. म्हणजेच काय तर वेगवेगळ्या मुद्द्यांवरती जरांगे पाटील आता बोलू लागलेत आणि येती विधानसभा म्हणजे जरांगे पाटील एकोणतीस तारखेला भूमिका स्पष्ट करणार होते, मात्र ही भूमिका विधानसभा निवडणुका पुढे सरकल्या आणि तशी जरांगे पाटलांनी भूमिका सुद्धा पुढे सरकवल्याचं पाहायला मिळतंय.
मराठ्यांनी एकजुटीनं मतदान करायचं, शेतकऱ्यांनी सुद्धा एकजुटीनं करायचं आणि एवढ्या वेळेस गरिबाच्या हातात सत्ता द्यायची.
मात्र सध्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, त्यांच्या हमीभावासाठी, रोजगार, शिक्षण या मुद्द्यांवर जरांगे पाटील सातत्यानं बोलताना पाहायला मिळतात आणि घोंगडी बैठकीच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा सुद्धा मुद्दा मार्गी लावत किंवा जाऊन तळागाळातल्या ज्या समस्या आहेत तर त्या सोडवताना जरांगे पाटील आपल्याला पाहायला मिळतात.
इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला आम्ही बाणेगावला आलोय. तिथं खूप प्रचंड नुकसान झालंय. आता ते चालू झालं, आता तुमचा फोन लागत नव्हता.
सरद साहेब, बूम बूम बूम, सरद साहेब.
सरसकट होत नाही. राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय. तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते पीक पा पीक पाणी त्याच्यामुळे. हो ठीक आहे, ठीक आहे.
शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर ते मालवणलाही जाऊन आलेत आणि शिवाय एस टी आंदोलकांवरही जरांगे पाटील परखडपणे भूमिका घेत आहेत. एस टी कर्मचाऱ्यांचे हाल देवेंद्र फडणवीस यांनी पाठीमागच्या सरकारपासून चालवले असल्याची टीका सुद्धा manoj jarange पाटलांनी केल्याचं पाहायला मिळतंय. एस टी कर्मचाऱ्यांचा पगार का वाढू नये असा सवाल करत एस टी कर्मचाऱ्यांचा संसार डुबून सरकार स्वतःचा संसार मोठा करू लागलाय अशी सडेतोड भूमिका जरांगे पाटलांनी या संदर्भात घेतल्याचं पाहायला मिळतंय. फक्त मराठा आरक्षण नाही तर वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आता जरांगे पाटील बोलायला लागले आणि येत्या विधानसभेच्या माध्यमातून काहीतरी प्रचंड मोठा राडा जरांगे पाटील करण्याच्या तयारीत पाहायला मिळतात. आता मी ज्याला पाडायचे आहे त्याचे नाव घेणार आहे. अठ्ठेचाळीस मतदारसंघात सगळे राखीव आपल्या विचाराचे काढा असं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलंय. आणि उभा करायचे की पाडायचे याची तारीख निवडणुकीच्या आधी सांगणार आहे. मात्र या सगळ्या गोष्टी जरी अजून ठरल्या नसल्या तरी सुद्धा जरांगे पाटील मात्र मैदानात खंबीरपणे उभं पाहायला मिळतात. छत्रपती संभाजीनगर पैठण फाट्यावरती जरांगे पाटलांचं एक जनसंपर्क कार्यालय सुद्धा मोठं उभं राहिलंय. पैठण हा मराठा बहुल मतदारसंघ आहे, त्यामुळं जर समजा जरांगे स्वतः मैदानात उतरले तर त्यांना जिंकण्यासाठी जास्त अडचण येणार नाही असं सुद्धा बोललं जात आहे. ज्या गोदापट्ट्याचा जरांगे पाटील वारंवार उल्लेख करतात त्याच गोदापट्ट्यामध्ये पैठण फाट्यावर जरांगे पाटलांचं जनसंपर्क कार्यालय उभं राहत आहे. हे देखील चर्चेचा विषय ठरत आहे. उमेदवारांची शोध मोहीम सुरू असताना स्वतः मैदानात उतरवण्याच्या त्यांच्या तयारीला सुद्धा खरं तर जोरदार चर्चा त्याच्यावरती होताना पाहायला मिळते. मात्र जरांगे पाटील वारंवार सांगतात की मला राजकारणात यायचं नाही, मी उभा राहणार नाही, मी गरिबाच्या पोरांना उभा करणार आहे. पण तरी सुद्धा जरांगे पाटील पैठणमधून उभा राहणार अशा पद्धतीचं सुद्धा बोललं जाते. लोकसभेला जरांगेंचं आंदोलन आणि मराठा फॅक्टर जोरात चाललाय, त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांच्याकडे गांभीर्यानं पाहिलं जात आहे. जरांगेंनी तसा मार्ग देखील खुला केलाय. विधानसभेसाठी इच्छुकांच्या निवेदनांचे गठ्ठे अंतरवालीत येऊन पडलेत. विधानसभेला लोकसभेप्रमाणे फक्त पाडायचं की लढायचं याबाबत जरांगे आता काय निर्णय घेतात हे पाहणं महत्वाचं आहे. सध्याच्या महाराष्ट्रातील राजकारणाची स्थिती जी आहे तर आपल्याला माहिती आहे, महायुती आणि महाविकास आघाडीसह मनसे, वंचित आणि इतर प्रमुख अपक्षांकडून भरमसाठ इच्छुकांची गर्दी झाली आहे आणि त्यामुळं अनेक दांडग्या दिग्गजांसह काही इच्छुकांनी जरांगेंच्या भेटी सुद्धा घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं लोकसभेला जरांगेंमुळे झालेलं डॅमेज पाहता विधानसभेला जर त्यांनी स्वतःचे काही उमेदवार निवडून आणलेच तर जरांगेंचा रोल महत्वाचा होऊ शकतो असं ज्येष्ठ विश्लेषक सुद्धा सांगतात. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येणार आहे, त्यासाठी लोकप्रिय चॅनल ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.